तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणी सुरू झालेल्या तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणी 2024 आणि 25ची कशाप्रकारे करायची आहे खरीप व रब्बी पीक विम्याची, त्याचप्रमाणे बोरवेल विहीर कशाप्रकारे चढवायचं आहे, तुमच्या शेतात जर नाला असेल नदी असेल ते कशा प्रकारे सातबाऱ्यावर चढवायचं आहे व कोणत्या तारखेपर्यंत ते बोरवेलवर येईल, त्यानंतर ते जर तुम्हाला जर काढायचं असेल तर ते कशाप्रकारे काढायचं आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझरवर जाऊन ई पीक पाहणी ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. तर हे जर ॲप्लिकेशन डाउनलोड केलेली पहिलेच असेल तर सर्वात पहिले अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर जे काही ॲप्लिकेशन अपडेट झाल्यामुळे अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला आता दिसेल. तर पहिल्यामध्ये जे काही भरपूर यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहे. त्यानंतर महसूल विभाग, तर आपला तुमचा जो काही महसूल विभाग येते अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, तर तुमच्या ज्या विभागामध्ये येते ते विभाग तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. तर आपला अमरावती विभागामध्ये येते तर मी इथं अमरावती सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर या ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर न्यू अपडेट ॲप्लिकेशन झाल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपला जो काही मोबाईल नंबर आहे ते मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. तर मी माझा मोबाईल नंबर टाकून यानंतर पुढे जा यावरती क्लिक करणार आहे. त्यानंतर इथं थोडा वेळ घेईल किंवा इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो, सर्व्हरचा इश्यू असू शकतो. तर तुम्ही जे आहे हे जर वर्क करत नसेल तर पुन्हा अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा किंवा एरोप्लेन मोडला टाकून तुमचा मोबाईल काढा. त्याच्यानंतर हे जे ॲप्लिकेशन आहे ते प्रॉपरली वर्क करेल. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर नवीन खाते नोंदणी करा यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुमचे ऑलरेडी खाते असेल तर तुम्हाला इथं निवडावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. तर आपण नवीन खाते नोंदणी करा यावरती क्लिक करणार आहे. त्यानंतर तुमचा जो काही विभाग आहे ते इथं दिसेल. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका आणि गावाचे नाव यावरती क्लिक करायचं आहे. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी इथं डेमोसाठी फिल करत आहे. तर यामध्ये जे काही जिल्हे आहे ते तुम्हाला ते जिल्हे दिसेल. तर इथं तालुका, तुमचा जो काही तालुका आहे जे काही जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर येईल. त्यानंतर गावाचे जे काही नाव असेल तर ते इथं गावाचे नाव इथं सिलेक्ट करून घ्या. तर मी डेमोसाठी पूर्ण इन्फॉर्मेशन भरत आहे, तर तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थितरित्या इथून भरायची आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक कशाच्या माध्यमातून इथून शोधू शकता. तर इथं तुम्हाला गट क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर शोधावरती क्लिक करायचं आहे. तर मी गट क्रमांक इथे ज्या एंटर करणार आहे. त्यानंतर शोधा यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं वेळ घेतल्यानंतर इथं खाते क्रमांक निवडा यावरती एक ऑप्शन येईल. त्यानंतर खाली तुम्हाला आता नावं दिसेल. पहिले इथं खाते क्रमांक येत होता, तर आता जे काही नाव आहे तिथं नावं तुम्हाला येत आहे.
ज्या कोणाच्या नावावर चढवायचं आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर आपण इथं नाव सिलेक्ट केलेलं आहे. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं थोडी ब्लर केलेली आहे. त्यानंतर ॲरोवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग दिसेल. त्यानंतर इथं तुमचा खाते क्रमांक दिसेल, इथं खातेदाराचे नाव तुम्हाला इथे दिसत असेल. त्यानंतर पुन्हा ग्रीन ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथून तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. पुढे यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा नंबर बदलू शकता. त्यानंतर जे आहे तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. जेव्हा तुम्ही नेक्स्ट कराल तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर तिथून बदलू शकता, नसेल तर पुढे यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. होवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. होवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे आहे इथून आपली जे काही नोंदणीची प्रोसेस आहे तिथं कंप्लीट होईल. तर आता आपल्याला जे काही पेरे चढवायचे ते आतमध्ये जाऊन पेरे चढवता येणार आहे. तर ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर यामधून तुम्ही झाडंसुद्धा आता चढवू शकता, जी की नवीन अपडेट आलेली आहे. तर यामधून झाडे, विहीर, बोरवेल सर्व अपडेट्स या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आता होणार आहे. त्यानंतर जे आहे जे आपलं जे काय आपण सिलेक्ट केल्यानंतर इथं खातेमध्ये आपलं नाव येईल. तर इथं खाते निवडावरती क्लिक करून आपण जे काही नाव सिलेक्ट केलं होतं तर मी भरपूर जणांचे केलेले आहे. तर आपण आता जे काही लेटेस्ट केलेलं आहे ते नावावरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सांकेतिक विसरलात किंवा तुम्ही जे काही नंबर टाकलेला आहे त्यावरती सांकेतिक जाईल. तर यावरती क्लिक करून मी जे काही सांकेतिक नंबर आहे तिथं टाकणार आहे. तर इथं सांकेतिक नंबर टाकल्यानंतर मी माझी इन्फॉर्मेशन जर ब्लर केलेली आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर अशा प्रकारचा इंटरफेस आता मोबाईलवर ओपन होईल. त्यानंतर पीक माहिती नोंदवा यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं तुमचं जे काही नाव आहे संपूर्ण डिटेल्स इथं तुम्हाला शो करेल. तर इथं तुम्हाला जे काही तारीखसुद्धा इथं दाखवण्यात येईल 15/4/2024. तर आता जे काही लेटेस्ट सुरू आहे. त्यानंतर पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या माहिती पिकाची माहिती जे काही पेरे कोणते चढवलेले आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे, गट क्रमांक, त्यानंतर आपला जो काही हंगाम आहे तिथं हंगाम सिलेक्ट करायचा आहे. तर आपण ज्या खाते क्रमांकाने जे काही नंबर आहे इथं डायरेक्टली इथं येईल, तुम्ही खाली बघू शकता स्क्रीनवरती इथं आलेला आहे. तर इथून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही सर्वे नंबर आहे सर्वे नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मी जे काही इन्फॉर्मेशन आहे इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर तुमचं जे काही एकूण क्षेत्र आहे ते तुम्हाला इथं दिसेल, कोणाच्या नावानं तुम्ही पेरे चढवता ते तो सुद्धा तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर हंगाम, त्यानंतर संपूर्ण वर्ष आहे की उन्हाळी पीक आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. तर इथून इथं सिलेक्ट केल्यानंतर जे काही पिकाचा वर्ग आहे ते एक पीक आहे, बहु पीक आहे असं तुम्हाला दिसेल. तर आपलं जे काही उन्हाळी पीक आहे तर आपण इथं जे आहे उन्हाळी इथं सिलेक्ट करणार आहे. तर इथं जे काही हंगाम आहे खरीप, त्यानंतर गहू, ज्वारी, हरभरा, त्याचप्रमाणे सोयाबीन, कापूस, तूर याचेसुद्धा पीक विमा तुम्ही इथूनच पेरे जे आहे इथून चढवू शकता. तर इथं टोटल क्षेत्र तुम्हाला इथं तुमचं दिसेल.
त्यानंतर आपण इथं उन्हाळी पीक सिलेक्ट केलेलं आहे. तर आता आपल्याला जे काही विहीर चढवायची आहे तर आपण विहीरसुद्धा कशा प्रकारे चढवायचं आहे ते सांगणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पीक सिलेक्ट करायचं आहे. तर आपण जे इथं बहुपीकसुद्धा करू शकतो किंवा एक पीकसुद्धा करू शकतो. तर इथं आपण जे डेमोसाठी इन्फॉर्मेशन भरत आहे त्यामुळे एकच पीक इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर पिकाचे प्रकार, त्यानंतर फळबाग आहे की पीक आहे, तर आपण इथं पीक सिलेक्ट करणार आहे. पीक सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला काय आहे तुमच्या शेतामध्ये ते तुम्हाला इथं दाखवायचं आहे. तर इथं आपण हरभरा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर किती आहे, तर आपलं जे काही एरिया आहे तिथं क्षेत्र जे आहे 1.30 आहे, तर आपण टोटल 1.30 सुद्धा इथं सिलेक्ट करणार आहे. तर इथं आपण जे क्षेत्र टाकायचं आहे तर इथं 1.30 आपण जे इथं सिलेक्ट करून घेऊया. तर आपण पूर्ण क्षेत्र इथं टाकलेलं आहे, फक्त एक सोडून दिलेलं आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधन, आता जे की तुम्हाला सातबारावर चढवायचं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर त्यामध्ये विहीर आहे, उपनलिका आहे, त्यानंतर तुमचा बोरवेल आहे, तलाव आहे, बंधारा आहे. तर यामध्ये खाजगी कालवा आहे, सरकारी उपसा सिंचन आहे, अन्य सर्वेमधली विहीर आहे, नदी आहे, नाला आहे, शेततळे आहे, सामूहिक शेततळे आहे. यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं दिसतील. ते जे काही तुम्हाला चढवायचं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर डेमोसाठी आपण इथं विहीर जे इथं सिलेक्ट केलेली आहे, तर विहीर इथं आपण जे आहे इंटर केलेली आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधन, तर इथं तुम्ही अन्य प्रकारचे सिंचनसुद्धा सिलेक्ट करू शकता किंवा तुषार सिंचन, आपण इथं तुषार सिंचन सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इथं लागवडीचे जे काही दिनांक आहे ते सिलेक्ट करायचे आहे. तर इथं आता जे काही डेट आहे तर इथं जास्ती डेट काही जाणार नाही समोर. इथं आपण आता 2000 चालू आहे तर 15 तारखेपर्यंत तुम्ही इथं देऊ शकता. त्यानंतर इथं डेट आलेली आहे. त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला पिकाचे जे काही सावचित्र आहे इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर 1 आणि 2 दोन्हीसुद्धा आपल्याला अपलोड करायचे आहे. तर या एक कॅमेरावरती जे आहे एकवरती क्लिक करायचं आहे. कॅमेरावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला जे काही नोटिफिकेशन इथं दाखवण्यात, त्यानंतर आपण पिकाचे फोटो इथं अपलोड केलेले आहे. तर तुम्हाला यावरती क्लिक करून फक्त कॅप्चर फोटो करायचा आहे. तर इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे मी, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर ई पीक पाहण्याचे दिनांक तुम्हाला इथं दिसेल, खाते क्रमांक, इथं A to Z information जी काही भरलेली आहे, आपण विहीर चढवलेली आहे, तुषार सिंचन जे काही इथे क्षेत्र भरलेलं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला खाली फोटो बघू शकता, पुढे यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर इथं तुम्ही अशा प्रकारे ई पीक पाहणी करू शकता व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर तुम्हाला जर सातबाऱ्यावर बोरवेल, विहीर अशा प्रकारचे जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करायचं आहे. तर तुमची संपूर्ण डिटेल्स इथे तुम्हाला शो करेल. तर 48 तासाच्या आत तुम्ही तुमची जी काही माहिती आहे तिथून नष्ट किंवा एडिट करू शकता. त्यानंतर पुन्हा तुम्हाला एडिट करता येणार नाही 48 तासाच्या आत. नंतर जे आहे ते तुमच्या सातबाऱ्यावर तुमची विहीर त्यानंतर पेरे चढवलेले येणार.
तर तुम्हाला ई पीक पाहणी करणे आवश्यकच आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या जर काही समस्या असतील किंवा तुम्हाला ई पीक पाहणीमध्ये काही अडचणी जात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून, डेमो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे व तुम्हाला काही अडचणी असतील व तुमची जर ई पीक पाहणी वर्क करत नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती सुद्धा सविस्तर अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.